Morning and welcome back to my new vlog. चला, आज आहे saturday. सॅटरडेला जरा आरामात असतात. पहिल्यांदा जेवण बनतं आणि मग बाकीचं असतं माझं जे काही असेल ते कामं. बट आज एंजलला सुट्टी आणि त्याच्यात आज तिचं आणि त्याच्यात तिचं स्कूलला तर सुट्टीच आहे, बट ट्युशनला पण तिची आज सुट्टी आहे. संध्याकाळी बोलवले तिला, त्याच्यामुळे मग आज आरामात चाललेले आहे. दोघींची पण आंघोळ 9 वाजताच झाली आणि ही झोपून गेली 9:30पर्यंत. फ्रेश करून हिला मस्त नाश्ता वगैरे करून खाऊ घातलं तिला आणि आंघोळ करून झोपलेली. आणि तिथे Angel घरी असलं ना की तिला काय काय खाऊ आणि काय काय नाही असं होतं. बिस्किट खाल्लं, मॅगी खाल्ली, आता परत ती बिस्किट घ्यायला चाललेली आहे. आणि आज घरी असली ना की कंटिन्यू TV असते तिची, कारण तिला बाकी टाईम वेळ मिळत नाही. चला तर मग आजचं रुटीन तुम्ही माझं नक्की बघत राहा. माझे व्हिडिओज आवडत असतील माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. आणि आज विचार केला चपाती नाही आहे, चपाती भाजी स्किप केली आज, तर विचार केला आज बिर्याणी बनवूया, अंडा बिर्याणी. म्हणजे घरात सगळं अवेलेबल होतं माझ्या, तर मग ते विचार केला. शिजून घेतलेली, हे मिश्कासाठी केलेलं पण तिने खाल्लेलं नाही आहे. आणि हे पण मी भरलेला मसाला, तांदूळ वगैरे काढून ठेवलेले आहेत. आता सगळं कामं आवरलेली आहे, दिवाबत्ती करते आणि बनवायला घेते मी. एक पॅकेट मी घेतलं आणि त्याच्यामध्ये थोडंसं दही ॲड करून पेस्ट बनवून ठेवलेले. तांदूळ मस्त धुवून ठेवलेले आहेत आणि इथे तेल, इलायची वगैरे थोडे खडे मसाले टाकून पाणी बॉईल झालेले आहे. आता मी तांदूळ टाकते आणि मग नंतर अंडे साफ करून घेते आणि मग बाकीची तयारी करते. झालेलं आहे सुटसुटीत रेडी झालेलं आहे, थोडं थंड व्हायला ठेवलं. इथे कांदा टोमॅटो कट झालेले आहेत, कोथिंबीर झालेली आहे आणि आता तेल तापत ठेवलेले आहे. जो वरती गार्निशिंगसाठी असतो कांदा ना, तो पहिला फ्राय करून घेते आणि मग सगळे मसाले वगैरे टाकते. फ्राय करून झालेला आहे. मागे जरा मिश्का रडते, आवाज येत असेल, आत्ता उठली आहे झोपेतून. आणि इथे अंड्याला थोडीशी चिरा पाडून हळद मीठ थोडंसं लाल तिखट लावून टॉस केलेले आहे. आणि आता हे मी फ्राय करायला टाकते. याच्यामध्ये थोडंसं अगदी हलकं फ्राय करून घ्यायचं. कांदा फ्राय करायला ठेवलेला आहे. कांदा उभाच कापलेला मी, थोडा एक्स्ट्रा इथे भाजून ठेवला वर गार्निशिंगला आणि थोडा इथे ठेवलेला आहे. आणि आता हा थोडा लाल झाला ना की मग टोमॅटो टाकते, मग अद्रक लसूण पेस्ट टाकते आणि मग बाकी हे आपण ही पेस्ट टाकलेली ही टाकणार, थोडंसं चिकन मसाला टाकेल आणि जे आपल्याकडे मसाले असतात लाल तिखट, मीठ नाही टाकायचं कारण ह्याच्यामध्ये मीठ ऑलरेडी असतं, तर मग खारट होईल, मीठ जास्त नाही टाकायचं. भातामध्ये पण आपण ऑलरेडी टाकलेलं आहे आणि जो हा मसाला असतो सुहाना, ह्याच्यामध्ये पण मीठ पहिल्यांदाच असतं भरभरून, ते खूप खारट असतं.
आणि मग हळद, मीठ, लाल तिखट, धना पावडर असे मसाले टाकायचे. कारण मी अगोदरच सांगते, मिश्का उठलेली आहे, तिला मी इथे भात देऊन थोडासा खायला दिलेला आहे, कारण मग ती मला करायला देणार नाही ना, म्हणून मग मी ऑलरेडी अगोदरच सांगून ठेवते. चला मग आता हे होते तोपर्यंत भेटते नंतर. खाली मी थोडंसं घी लावलं, तूप लावलं, त्याच्यावर भात आणि मग आता ही ग्रेव्ही टाकली आणि हा सेकंड थर. आता मी सर्व आता भात टाकते.
एवढा भात
उरला तर राहू देत, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि मग ह्याच्यावर, हा मम्मा,
मिश्का तिथं एकटी बेडवर बसलेली.
ती बसली आहे, बसू देत चल थोडा वेळ. ठीक आहे, एकदा दम बिर्याणी.
मॅगी मसाला कशाला ठेवले इथं? तेवढाच वाटतं.
आणि आता ह्याच्यावरती सर्व हे खूप आवडतं मला.
मला नाही आवडत.
तुला नाही आवडत पण मला आवडतं.
पण तुझ्या मर्जीचंच कशाला टाकतेस तू? हे काय?
आणि हे colour,
Colour, orange colour.
Orange colour माझा संपलाय, माझ्याकडे आता ग्रीन अवेलेबल आहे, तर मी तोच टाकते. तसाही कलर जास्त नको वाटतो, बट आता आहे तर थोडासा टाकते. चला, <laughs> तू नाही खात ना?
नाही.
तूप टाकणार होती पण नाही खात. चला आता माझा हा इथे मी हे लावून झालेलं आहे. हा मम्मा जा तिला बघ. आणि मी आता दम करायला ठेवते.
मम्मी मी
आपली दम बिर्याणी रेडी आहे. याच्यातनं वाफ येते मस्त. तरी थोडा वेळ मी अजून स्टीमवर ठेवते, ह्याला स्टीमवर ठेवते आणि मग बंद करते गॅस 5 मिनिटाने आणि रेडी आहे. आता वाजलेले 12:30, 12:30पर्यंत माझं आवरलेलं ऑलमोस्ट. बाकी सगळे मसाले वगैरे काढून आहे ना, मग थोडा टाईम होता. आणि ह्याच्यामध्ये पण ना खूप छान होते. आणि मी आता ना अशीच बनवते, कारण एंजलच्या पप्पांना तशी आवडते ना, तर जरा बरी वाटते. तर मग आता इकडे मिश्का उठलेली आहे, बाहेरून जरा ऊन येत आहे, दिसत नसेल. ए लाव लाव लाव. चला तर मग आता जेवण करतो. 12:30 वाजलेत, 1 वाजेपर्यंत ते आले की जेवण करतो आणि मग दुपारी बघू.
ए Angelला संध्याकाळी पाठवायचं होतं ट्युशनला, पण तिला एवढ्या उलट्या झाल्या. आत्ताच मी सर्व साफ केलेलं आधी आणि म्हटलं मग औषध दिलं आणि म्हटलं राहू दे आज घरीच राहा, कारण ती जायचाच मूड नव्हता तिचा, झोपलेली ती दुपारी, उठली तसा मूडच नाही. म्हटलं राहू दे मग आज राहा, पण तिला वॉमिटिंगसारखं होत होतं खूप आणि ती काय मला सांगतच नव्हती मी चिडेल म्हणून. आणि मग आता तिने एवढी उलटी केली, सर्व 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 तिने बाहेर काढलं. म्हटलं आराम कर, डान्स क्लास आहे पण म्हटलं राहू दे आज, औषध दिलं तिला, म्हटलं राहू दे घरातच खेळ. चला आता संध्याकाळची वेळ झालेली आहे, 7 वाजलेले आहेत, दिवाबत्ती करते आणि दुपारची आहे थोडीशी अंडा बिर्याणी आहे. आता बिर्याणी वगैरे बनवल्यावरती आपण एका टायमाची नाही बनवत ना, थोडीशी एक्स्ट्रा राहते, तर आहे माझी तशी. तर मग आता बघू आता तीच चालवायची आहे का मग दुसरं काय बनवायचं आहे बघते. चला मग आता थोड्या वेळात तुम्हाला भेटते मी.
घाबरत नाही, घाबरत नाही. घाबरत नाही, नाही घाबरत तू? घाबरत नाही, घाबरत नाही, नाही घाबरत तू? खेचू नको. खेचू नको काय बाबा, मोठं मोठं होईल नाही का? खेचू नको. हात निकालो. ये ध्यान दो, खाली एक चाप पकड़ो, देख पीछे पीछे हाथ लगाओ.
And yes, Rahul has a
ठीक है.
Shikhar Dhawan has come back in Rohit Sharma. One of three changes made by India. Weakest Indian bowling line.
देख लिया अजून एक.